kejriवालांच्या अटकेविरुद्ध आपचा सामूहिक उपवास, देश-विदेशात केले शक्ती प्रदर्शन, आपला संपवण्याचा प्रयत्न. जेल के ताले तुटेंगे, अरविंद kejriwal छुटेंगे अशी घोषणा देत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद kejriwal यांना ईडीने केलेल्या अटकेच्या निषेधार्थ रविवारी सत्ताधारी आपच्या समर्थकांनी देशभरात तसेच जगभरात अनेक ठिकाणी सामूहिक उपवासाच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करीत केंद्रातील सरकारविरुद्ध निषेध आंदोलन छेडले. गांधीजींच्या तीन माकडांप्रमाणे ईडी, सीबीआय, आयकर विभाग या संस्थांनी भाजपविरुद्ध काहीही पाहणार नाही, ऐकणार नाही आणि बोलणार नसल्याचे ठरवून टाकले आहे, अशी टीका आप नेते जस्मिन शहा यांनी केली. दिवसभर सामूहिक उपवासाचे आंदोलन करीत आपने केंद्रावरील दबाव कायम ठेवला. गेल्या 21 मार्चपासून तुरुंगात अटकेत असलेले kejriwal यांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या समर्थकांना रविवारी सामूहिक उपवास ठेवण्याचे आवाहन aam aadmi partyने केले होते. या आवाहनानंतर आपचे कार्यकर्ते सामूहिक उपवासावर गेले. कारस्थान का रचले? ईडीच्या मनी लॉन्ड्रिंग आरोपात तिहार तुरुंगात 6 महिन्यांचा कारावास भोगल्यानंतर जामिनावर सुटलेले sanjay singh यांनी केंद्र सरकारचा आक्रमक शब्दात समाचार घेतला. सिसोदिया, sanjay singh आणि kejriwal यांनी घोटाळे केले म्हणून त्यांना अटक करण्यात आली असे भाजप नेते म्हणत होते, पण आता वस्तुस्थिती समोर येत आहे. आपला संपवण्यासाठीच भाजपने हे कारस्थान रचल्याचे स्पष्ट झाले आहे, असा आरोप दिल्लीचे मंत्री गोपाल राय यांनी केला. अजित पवार, अशोक चव्हाण, छगन भुजबळ यांच्यावर स्वतःच भ्रष्टाचाराचे आरोप लावून आता त्यांचाच बचाव करण्याचे दुटप्पी व्यक्तिमत्व उघड झाले आहे, अशी टीका राय यांनी केली. यावेळी सर्वच नेत्यांनी भाजपच्या हुकुमशाही कारभारावर कोरडे ओढले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.